नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, DMER चा तुम्ही फॉर्म भरलाय किंवा इतर कुठल्याही परीक्षेसाठी ग्रंथपाल किंवा सहायक ग्रंथपाल या पदाचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे, त्यासाठी ही खूप महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे, कारण ग्रंथालय संदर्भात जे काही प्रश्न येतात टेक्निकल, ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. वेळ न घालवता मी सुरुवात करतो, परंतु चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढे भरपूर साऱ्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण तुम्हाला सहज उपलब्ध होणार आहे. आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. ठीक आहे, तर पहिला प्रश्न काय आहे की AACR2 मध्ये वर्णाचे किती स्तर आहेत? आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे AACR2 म्हणजे काय, Anglo American catalogue rule second edition, बरोबर आहे. याच्यामध्ये तालिकीकरणाचा एक आंतरराष्ट्रीय संहिता आहे, म्हणजे इंटरनॅशनल कॅटलॉग आहे, कॅटलॉग रूल आहे. यामध्ये वर्णाचे तीन स्तर असतात, तीन स्तर जे ग्रंथालयाच्या गरजेनुसार कमी अधिक माहिती देण्यासाठी उपयुक्त ठरतात. आता पहिलं स्तर जे काय आहे ते त्याच्यामध्ये सर्वात कमी तपशील असतो, कमी तपशील. दुसरा जो काही असतो त्याच्यामध्ये मध्यम तपशील असतो आणि तिसरा जो काही स्तर असतो त्याच्यात सर्वात जास्त तपशील असतं, म्हणजे सर्व शक्य ती माहिती तिसऱ्या स्तरावर दिली जाते. मग उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 2, 3 स्तर, बरोबर आहे. तुम्हाला माहितीच आहे, सांगायची गरज नाही. जास्त व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून शॉर्टमध्ये मी घेतोय. तुम्ही जर कमेंट केली तर नेक्स्ट व्हिडिओ जो काही पार्ट होणार आहे तो आपण डिटेल घेऊयात. ठीक आहे, तर म्हणजे तुमचाही वेळ जास्त जायला नको, हा यामागचा उद्देश. बघा, मजकुराच्या वैधतेवर लेखनाचा किंवा मुद्रण प्रक्रियेचा प्रभाव निर्धारित करण्यात मदत करणारी ग्रंथसूची कोणत्या नावाने ओळखली जाते? ऐतिहासिक सूची ऑप्शन आहे, विश्लेषणात्मक ग्रंथसूची तिसरा ऑप्शन आहे, मजकूर ग्रंथसूची आणि चौथा ऑप्शन आहे संख्यात्मक ग्रंथसूची. तर योग्य उत्तर जे काय आहे ते मजकूर ग्रंथसूची. का? कारण मजकूर ग्रंथसूची याला टेक्स्च्युअल बिब्लिओग्राफी असं म्हणतात. मजकूराची अचूकता आणि त्याच्या मूळ स्वरूपाचा अभ्यास मजकूर ग्रंथसूची करत असते. आता बाकी ऐतिहासिक ग्रंथसूची मध्ये पुस्तक निर्मिती किंवा वितरणाचा ऐतिहासिक अभ्यास केला जातो या ऐतिहासिक सूचीमध्ये, आणि विश्लेषणात्मक ग्रंथसूची यामध्ये पुस्तकाच्या भौतिक स्वरूपाचा, उदाहरणार्थ कागद, छपाई, बांधणी याचा अभ्यास केला जातो. आता संख्यात्मक ग्रंथसूची हे काही संबंधित नाहीये आपल्या. ठीक आहे, आता पुढे तिसरा प्रश्न काय आहे की who remark that Who remark म्हणजे कोणी म्हटलं, कोणी documentalist is a perfectionist cataloguer, कोणी सांगितलेलं आहे? हे कोणाचं वाक्य आहे? AD Osborne यांनी हे स्टेटमेंट आहे, यांनी रिमार्क केलेलं आहे the documentalist is perfect cataloguer. ठीक आहे. आता SR Ranganathan तुम्हाला माहिती आहे, आपले 5 ग्रंथालयाचे सूत्र ते तोंडपाठ असू द्या बरं का, याच्यापैकी एक प्रश्न येणार म्हणजे येणार, 5 सूत्रापैकी ते कदाचित जास्तही येऊ शकतात. प्रत्येक वाचकाला त्याचा ग्रंथ मिळाला पाहिजे, प्रत्येक ग्रंथाला त्याचा वाचक मिळाला पाहिजे, वाचकाचा वेळ वाचवला पाहिजे, ग्रंथालय ही वर्धिष्णू संस्था आहे. जे काही हे 5 रूल आहेत ते पाठच राहू द्या, तोंडपाठ राहणं गरजेचे आहेत. ठीक आहे. आता SR Ranganathan हे ग्रंथालय शास्त्राचे जनक, कशाचे? ग्रंथालय शास्त्राचे. त्याच्यानंतर आपल्या संबंधित काय आहे? CA cutter हे तालिकीकरणाचे म्हणजे तालिकीकरणाचा नियम बनवणारे अमेरिकन ग्रंथपाल होते. रूल फॉर डिक्शनरी कॅटलॉग असं त्यांना CA cutter हे होते. तर काय होते? तालिकीकरणाचा नियम बनवणारे ते अमेरिकन ग्रंथपाल होते. आता ते दुसऱ्या ऑप्शन विषयी मला काही माहिती नाहीये, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये हे करा, म्हणजे बाकीच्यांनाही माहिती होऊन जाईल. ठीक आहे. आता चौथा प्रश्न, ग्रंथालय वर्गीकरणातील शाब्दिक स्तर कशाशी संबंधित आहे? शाब्दिक स्तर बघा, पहिला ऑप्शन दिलेला आहे विषयाचा अभ्यास आणि विश्लेषण, दुसरा आहे ज्ञान विश्वाचे आलेखन, तिसरा आहे चिन्हांकन प्रणालीचा वापर आणि चौथा आहे शब्दावलीतील संकल्पनाची अभिव्यक्ती. तर योग्य उत्तर काय आहे? शब्दावलीतील संकल्पनाची अभिव्यक्ती म्हणजेच पर्याय क्रमांक 4, बरोबर आहे. शाब्दिक स्तर म्हणजेच वैचारिक स्तरावर निश्चित केलेल्या विषयांना किंवा संकल्पनांना योग्य शब्द देण्याचे काम या स्तरामध्ये होते, शाब्दिक स्तरामध्ये. आणि वैचारिक स्तरामध्ये काय होतं? तर वैचारिक स्तरामध्ये विषयाचे विश्लेषण असते आणि चिन्हांकन स्तर म्हणजे नोटेशनल पेन मध्ये विषयांना वर्गांक देणे हे असतं, बरोबर आहे, तुम्हाला माहितच आहे. आता पुढचा प्रश्न म्हणजे याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. आता पुढे प्रश्न 5वा, रिकामा काय आहे? वापरकर्त्यांनी रिमोट साइट्सवरील कोणत्या धारिका म्हणजे फाईल्स पाहण्यासाठी किंवा पुनर्प्राप्त करण्यासाठी अनुमती देते? EndNote no, Scopus no, FTP yes, BibTeX no. आता FTP म्हणजे काय? File transfer protocol. इंटरनेटवर एका संगणकावरून दुसऱ्या संगणकावर फाईल हस्तांतरित करण्यासाठी वापरले जाणारी प्रणाली म्हणजे SFTP, file transfer protocol. आणि आता इननोट आणि हे बिबटेक्स हे ना संदर्भ व्यवस्थापन सॉफ्टवेअर आहेत. काय? संदर्भ रेफरन्स मॅनेजमेंट, रेफरन्स मॅनेजमेंट समजून घ्या तुम्ही, मी पूर्ण लिहित नाहीये, सॉफ्टवेअर आहे, सॉफ्टवेअर, ठीक आहे. आणि स्कोपस हा शोध निबंध किंवा सायटेशनचा डेटाबेस आहे. हा, ओके. आणि आता तुम्हाला सांगितलं फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल, ठीक आहे. इंटरनेटवरून एका संगणकावरून दुसऱ्या संगणकावर फाईल हस्तांतरित करण्यासाठी वापरल्या जाणारी प्रणाली आहे, ठीक आहे. आता पुढे, खालीलपैकी कोणता डेटाबेस नर्सिंग आणि संलग्न आरोग्य साहित्यासाठी आहे? नर्सिंग आणि संलग्न आरोग्य साहित्यासाठी कुठला डेटाबेस आहे? तर योग्य उत्तर आहे CINAHL. काय आहे? सी म्हणजे कम्युलेटिव्ह, I म्हणजे इंडेक्स, एन म्हणजे नर्सिंग, ए म्हणजे अलाइड आणि एच म्हणजे हेल्थ आणि एल म्हणजे लिटरेचर. परत सांगतो, accumulative index to nursing and allied health literature म्हणजे नर्सिंग आणि संबंधित आरोग्य क्षेत्रातील साहित्याचं एक व्यापक डेटाबेस म्हणजे CINAHL आहे. आता इरिक हा एज्युकेशन संदर्भात आहे, एज्युकेशन शिक्षण संदर्भात, बरोबर हे. आणि बायोसिस हा लाईफ सायन्स संदर्भात आहे. कशा संदर्भात? लाईफ सायन्स संदर्भात आहे. आणि कॉम्पेंडेक्स हे इंजिनिअरिंग संदर्भात आहे, लक्षात राहू द्या बरं. हा इंजिनिअरिंग संदर्भात आहे, ठीक आहे. मी बोललेलं तुम्हाला लक्षात आलं असेल, माझं अक्षर जरी ओळखत येत नसेल तर, ठीक आहे. पुढे, E Shodh Sindhu is a example of is E Shodh Sindhu is a example of e journal consortium. आता हे जो काही आहे ई शोध सिंधू भारतातील उच्च शिक्षण संस्थांना ई जर्नल, ई पुस्तके आणि इतर शैक्षणिक संसाधनं उपलब्ध करून देण्यासाठी एक संघ कॉन्सर्टम आहे. ई जर्नल लक्षात राहू द्या, ठीक आहे. आता पुढे, नेक्स्ट काय आहे? आठवा प्रश्न. The canon of interpolation is a chain goes against which of the following canon? Canon of modulation, canon of resistance, canon of relevance, canon of relevant succession. Correct answer काय आहे? योग्य उत्तर आहे कॅनन ऑफ रिलेव्हंट सक्सेशन. आता इथं जरी पर्याय क्रमांक 1 दिला तर हे चुकीचं आहे, तुम्ही बघून घ्या. कॅनन ऑफ रिलेव्हंट सक्सेशन का आहे? कारण कॅनन ऑफ रिलेव्हंट सक्सेशन संख्येमध्ये कोणताही दुवा वगळला जाऊ नये असे सांगते, त्यामुळे हे दोन नियम परस्पर विरोधी आहे. ठीक आहे. आता कॅनन ऑफ इंटरपोलेशन म्हणजे संकलित किंवा नवीन दुवा घालण्याची सोय असते आणि कॅनन ऑफ रिलेव्हंट सक्सेशन मध्ये संख्येमध्ये कोणताही नवा दुवा वगळला जाऊ नये असे सांगते, त्यामुळे दोन्ही नियम परस्पर विरोधी आहे. कुठलं? कॅनन ऑफ इंटरपोलेशन आणि कॅनन ऑफ रिलेव्हंट सक्सेशन. ठीक आहे. पुढे मग त्याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4. ठीक आहे. आता नेक्स्ट काय आहे? कलकत्ता लायब्ररी नेटवर्कची निर्मिती कोणत्या प्रयत्नांचा परिणाम आहे? आता CALIB net, सीलिबनेट म्हणतो मी, मायलिबनेट, इनफ्लिबनेट आणि निसाट. तर कलकत्ता लायब्ररी नेटवर्क म्हणजे कॅलिबनेट ची निर्मिती कोणत्या प्रयत्नाचा परिणाम आहे? तर ती कशाचा परिणाम आहे? ती आहे परिणाम निसाट. आता निसाट म्हणजे काय तर मी लिहित नाही, खूप मोठं नाव होईल. National Information System for Science and Technology म्हणजेच निसाट. ओके, परत मी रिपीट करतो, National Information System for Science and Tech किंवा टेक्नॉलॉजी, बरोबर. आता कॅलिबनेट ही आहे ना पहिली मेट्रोपॉलिटन ग्रंथालय नेटवर्क आहे आणि निसाट तुम्हाला आता सांगितलं या म्हणजे National Information System for Science and Technology या संस्थेच्या पुढाकाराने कॅलिबनेटची स्थापना झाली आणि इन्फ्लिबनेट ही विद्यापीठाचे ग्रंथालयाचे नेटवर्क आहे. ठीक आहे, तर उत्तर पर्याय क्रमांक 4. पुढे आणि ग्रंथालयाच्या ग्रंथपालाच्या अभ्यासाला तुम्हाला गती देण्यासाठी सॅमगट्टा पब्लिक प्रकाशित ग्रंथालय आणि माहिती शास्त्र झालेले पेपर्स जरी या पुस्तकाचं नाव असलं तरी याच्यामध्ये खूप सविस्तर माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हालाही मी सॅम्पल कॉपी देईल. तुम्हाला पटलं, आवडलं तर पुस्तक घ्या. ऑनलाईन पुस्तक आहे, बरोबर आहे, तुम्हाला रिटर्न पॉलिसी आहे. एकदा तुम्ही ऑर्डर करा आणि पुस्तक बघा, आवडलं तर घ्या. आणि मार्केटमध्ये दुसरं ग्रंथालयासाठी पुस्तकच नाहीये, तर नक्की ऑर्डर करा आणि तुमच्या अभ्यासाला गती द्या. आता पुढचा प्रश्न, emptying digit fulfill which hospitality? Interpolation in array, interpolation in chain, extrapolation in array, extrapolation in chain. तर योग्य उत्तर आहे इंटरपोलेशन इन एरे, म्हणजे एरे म्हणजे पर्याय क्रमांक 1. एम्प्टीइंग डिजिट म्हणजे रिक्त अंक वर्गीकरण पद्धतीमध्ये भविष्यात नवीन समकक्ष विषय समाविष्ट करण्याची जागा म्हणजेच काय, गॅप निर्माण करतात. या प्रक्रियेला पंक्तीमध्ये अंतर्वेशन, थोडक्यात इंटरपोलेशन इन एरे म्हणतात. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. बघा आता हे जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. यावरती तुमचा जर चांगला प्रतिसाद आला तर पुढचे जे काही क्वेश्चन आहे मी घेईन, आणि तुम्हाला नाही आवडलं तर काही हरकत नाही, तिथेच थांबूयात, म्हणजे जेणेकरून माझाही टाइमपास होणार नाही आणि तुमचाही टाइमपास होणार नाही. तर भेटूयात, तुम्ही कमेंट केली तर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करा आणि पोस्ट मिळवा.